नमस्ते, आपण आज आलेलो आहे या ठिकाणी स्टॉलवरती आणि कशा पद्धतीचं काय आहे स्टॉल हे या ठिकाणी दाखवलं जाणार आहे काय आहे. आणि सर्वप्रथम ह्यांची कोणत्या ठिकाणावरून आलेत काय जाणून घेऊया. नमस्ते, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव सौ दीपा रवींद्र कुंभार. अ, आम्ही वाई एम I D सीमध्ये आमचं प्रोडक्शन वर्क सगळं चालतं.
तर हे सर्व आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे का?
हो, आपलं सगळं स्वतःचंच आहे. माझे मिस्टर जी डी आर्ट आहेत आणि अ, सगळे डिझाईन्स ते स्वतः करतात.
तर आपण पाहतो या ठिकाणी कशा पद्धतीने काय आहे नाव वगैरे. आणि सर्वप्रथम आत्ता पाहूया काय काय बनवतात.
अ, गणपतींच्या मूर्तीमध्ये अ, छोट्यापासून अगदी मोठ्यापर्यंत आपले हे गाडीच्या डॅशबोर्डवरती वगैरे लावण्यासाठी आहेत आपल्याकडे.
हं,
फायबरमध्येच बनतं सगळं.
हं. ह्याच्यामध्ये मातीचा वगैरे उपयोग केला जात नाही.
नाही, अजिबात नाही.
हं,
हे सगळं इको फ्रेंडली आहे.
हं,
असे वेगवेगळे प्रकार आहेत.
हं.
तर हे जे आत्ता नाही म्हटलं तर काय प्राईज असेल अंदाजे?
अ, दीडशे दीडशे रुपयापासून आपल्याला पाचशे रुपयापर्यंत मिळू शकतात.
हं.
वॉशेबल आहेत, मेटॅलिक पेंट येतात पूर्ण ह्याला, त्यामुळे धुण्याचं किंवा ह्याच्यावर धूळ जरी बसली तरी तुम्ही पाण्याने धुवू शकता.
हं. हं. कलर वगैरे त्याचे उडू शकतात का काय?
गॅरंटी, पूर्ण गॅरंटेड आहे.
गॅरंटेड आहे.
हो हो.
अं, किती अं, कालावधीची गॅरंटी आहे याला?
अ, तसं तुम इंडोअरमध्ये ठेवता आपण, पूजनासाठीच वापरतो, त्यामुळे अगदी काही नाही, उन्हा पावसामध्ये खराब होण्यासारखं काहीच नाही आहे याच्यामध्ये.
हं, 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 हं. अतिशय सुंदररित्या आपण या ठिकाणी प्रोडक्ट पाहतोय आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देखील अ, मूर्ती आपण आहे पाहतोय. हे पण त्याच क्वालिटीमध्ये आहे.
हो हो, त्याच क्वालिटीमध्ये. आम्ही ज्यावेळी अ, असे स्टॉल्स वगैरे लावतो त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीविषयी रिक्वायरमेंट खूप आल्या आम्हाला.
हं,
त्याच्यावर मग अ, आम्ही म, हे केलं, वर्क केलं आणि एक दोन प्रकारामध्ये केलं की सामान्य जनतेला पण घ्यायची इच्छा असते पण प्राईजमुळे घेता येत नाही, मग त्यासाठी छोटी आणि मग अगदीच अ, कुठे मग अ, मोठ्या कार्यक्रमामध्ये वगैरे लागणार असेल तर ही मोठी, किंवा घरीसुद्धा घेतात, मागणी आहे ह्याची पण भरपूर.
हं, हं, हं. तर ही सर्वसाधारण नाही म्हटलं तरी काय ह्याचं म्हणजे पर डे किती पीस निघतात?
ॲक्च्युली मोठे जे असतात त्यांचं क्वांटिटी कमी असते पर डे निघण्याची, एक पंधरापर्यंत मॅक्सिमम निघतात.
हं, हं,
कारण ह्याचे डिटेल्स जर बघायला गेलं तर ह्याच्यावरची छोटी छोटी नाव, ह्यांचं जे बोट वगैरे हे जे कास्टिंगमध्ये जे येतं हे अगदी प्रॉपर आलं पाहिजे.
हं, हं. नाजूकता त्याला जी सुंदरता आहे ते.
नाजूकता, हां, हो, ते कंटिन्युटी राहिली पाहिजे त्या गोष्टीमध्ये.
हां. हं. तर हे सर्व जर करायचं म्हटलं तरी पर डे टेन.
हां, वन पीसमध्ये हे टेन, मग छोटे पीस तसे अ, निघतात, गणपती वगैरे आहेत हे पर डे.
तर या ठिकाणी अं, छोटे महाराजांची दाखवले तर चालते.
हां.
तर या ठिकाणी महाराजांची पण आहे, आपण पाहू शकताय. तर ह्याची पण सुंदर अशी आकर्षक डिझाईन आहे आणि छोट्यात छोटी नाही म्हटलं ज्या प्रकारे साडीला जी बॉर्डर केलेली असते किंवा एखाद्या कपड्याला त्या पद्धतीने ह्याला नक्षीकाम ह्याच्यावरती केलेले आहे.
अ, हे जे महाराजांचे ओरिजिनल फोटो आहे मिनिएचरमध्ये, त्या फोटोवरून ॲज it is design आहे.
हं, हं,
म्हणजे त्यांचं जे अ, अंगावर घेण्याचा शेल्यापासून पुढे त्यांची जी कट्यार वगैरे लावलेली आहे, गळ्यात माळ आहे, ती अ, कवड्यांची माळ आहे.
हं, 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 हं,
अ, शिवाय ह्यांची जी पाती आहे ती पूर्ण मेटलमध्ये आहे, तुम्ही हलवून सुद्धा हात लावून सुद्धा बघू शकता, मेटलमध्ये आहे हे पूर्ण.
हं.
मेटलमध्ये म्हणजे हे फक्त पाती म्हणजे त्यांचे
हे पाती फक्त, हां पाती. हे जे हे जी पाती आहे ती ओरिजिनल आहेत आपली मेटलची, ती ह्याच्यामध्ये फिक्स केलेली आहेत नंतर आम्ही.
हां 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 पूर्ण ही बॉडी आहे फायबरमध्ये.
ही बॉडी फायबरमध्ये पूर्ण. हां.
आणि या ठिकाणी भरपूर काही आहे, आपण पाहू शकता या की या ठिकाणी गणपती रायांचे असणारे वाहन या ठिकाणी आपण पाहतोया किंवा या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती आहे किंवा अतिशय सुंदररित्या बालाजी मूर्ती आपण पाहतोया. आणि हे सगळं तुम्हाला दाखवलं जाते Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. जर या चॅनलद्वारे जर एखाद्या व्यक्तीला हे घ्यायचं म्हटलं तर काय संपर्क राहील किंवा कुठे भेटलं पाहिजे? वाई तर आहेत, तर कॉन्टॅक्ट नंबर काय आहे आपला, जेणेकरून संपर्कावरती भेटलं जाईल किंवा
सम हो, वाईमध्ये आहे. नव्याण्णव तेवीस तीनशे बावन्न सहाशे त्रेपन्न हा नंबर आहे. यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे ऑर्डर करू शकता किंवा Wai M I D C येथे भेटसुद्धा करू शकता तुम्ही. Thank you.
हा त्यांचा पत्ता आहे आपण.